गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे NA clear title असलेले 125 प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, MSEB DP, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, वॉकिंग ट्रॅक, CCTV camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क 9168800900. ऑफिसचा पत्ता: शॉप नंबर 4, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
सोलापूर लोकसभेचे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे, RPI, Rasap, Rayat Kranti संघटना, मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ गुरुवार पेठ येथील शंकरलिंग सांस्कृतिक भवन येथे मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांची उपस्थिती होती. या मेळाव्यामध्ये नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. यावेळी उपस्थित नागरिकांशी संवाद साधण्यात आला. तसेच शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख व महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. तर भारतीय जनता पार्टी शहर उपाध्यक्ष प्रवीण दर्गो पाटील यांनी प्रस्तावना केली. यावेळी शशिकांत भुतडा, नगरसेवक अमर पुदाले, नागेश भोगडे, सोनाली मुटकरी, शंकरलिंग देवस्थानचे अण्णाराव धनशेट्टी, संगमनाथ बागलकोटी, राजेश्री थळंगे, गुरुराज बिज्जरगी, विद्याधर शाब्दी महाले व महिला भगिनी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि रस्ते चांगले झाले या सोलापूरसाठी, अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम झाल्या, मोठ्या प्रमाणामध्ये विकासाची गंगा या सोलापूरमध्ये मोदीजींच्या माध्यमातून आले. त्यामुळे मित्रांनो, हे जरी खरं असलं तर दुर्दैवानं समोरचा उमेदवार, समोरची लोक या ठिकाणी ही निवडणूक धर्मावर घेऊन चालले. मी मालक माझ्या डोक्यामध्ये सकाळपासून विषय की उद्या निवडणूक आयोगाला तक्रार करावी की मशिदीमधून फतवे निघून मोदीजींना पाडण्याचा जो विडा समोरचे लोक उचलतायत त्याला आपण येत्या काळामध्ये उत्तर देण्याची गरज आहे. मित्रांनो, मित्रांनो, आपल्याला सांगू इच्छितो की जेव्हा जेव्हा काँग्रेसचं सरकार वेगवेगळ्या राज्यात आलं तेव्हा कुठंतरी आपली बहीण त्या ठिकाणी नेहासारख्या बहिणीची हत्या सरेआम करण्याचं काम हे लोक करतात. नेहा हिरेमठ या विद्यार्थिनीने काय केलं होतं की एका युवकाने त्या ठिकाणी त्या शेख नावाच्या युवकाने तिला प्रपोज केलं, तिने ते धुडकावून लावलं, म्हणून तिची सरेआम चाकूने भोसकून चौकामध्ये हत्या केली. मित्रांनो, हे इथं आपण विसरून चालणार नाही. काँग्रेसचं जेव्हा जेव्हा सरकार येतं तेव्हा तेव्हा आज आपल्याच मतदारसंघामध्ये साखरपेठेमध्ये आपण जर बघितलं तर वक्फच्या नावाखाली, वक्फ बोर्डाच्या नावाखाली तिथं पिढ्यान पिढ्या आपले सगळे बांधव राहतात, तिथं तिथल्या घराला पत्रा सुद्धा लावू शकत नाहीत. आज काय चाललंय या सगळ्या प्रश्नावरती आपल्याला बोलावं लागेल.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.